चंद्रपूर आणि वनी परिसरातील कोळशाच्या काळ्या बाजाराने सामान्य लोकांचे जीवन कठीण करून टाकले आहे कोल वॉशरीज वेकोली अधिकारी आणि ठेकेदार मात्र समृद्ध झाले आहेत पक्षनेतेट्टीवार यांनी कोळशाच्या काळ्या बाजारात आणि राजकीय संरक्षणावर संताप व्यक्त केला एन एम ग्लोबल आणि रखुमाई कोल वॉशरीजमुळे पर्यावरण आणि आरोग्यावर गंभीर परिणाम झाल्याचे वडेट्टीवार यांनी सांगितले कोळशाच्या वाहतुकीत नियमांचे उल्लंघन होत असून यावर उपाययोजना केलेल्या नाही वर्चस्वाच्या बाधातून गॅंगवारची शक्यता असल्याचेही त्यांनी यावेळी म्हटले आहे काळाच आहे काळ्यातून कोळशाला तिकडे आता आपण म्हणतो की ब्लॅक गोल्ड त्यामुळे इथून चक्क सगळे राजकीय लोक सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यामध्ये इन्वॉल्व्ह आहेत सत्ताधारी असतील विरोधक असतील हे कोळशाच्याच मागे असतात त्या भागातील आणि प्रचंड पैसा त्यातून मिळवत आहेत सगळे मिळवत आहेत त्यामुळे शेतकरी मेला काय आहे पोल्युशनमध्ये जीव गेला काय त्या भागामध्ये आरोग्याच्या फार मोठ्या समस्या आहेत त्यावर ते गंभीर नाही लोक घेऊन जातात तक्रारी पण त्या कोळसाच्या खाणीकडून कोळसा मालकाकडून सगळे हप्ता वसुली सुरू आहे सत्ताधारी वसूल करतात आणि विरोधकही वसूल करतात आमचे आम्ही सांगतो कुठलाही माणूस त्यामध्ये त्या भागातला त्या लोकांसाठी लढत नाही त्यामुळे शेतकऱ्यांचं ते दुर्दैव आहे आणि शेतकऱ्यावर हा जो काही अन्याय होतो आहे त्याला जबाबदार हे सगळी मंडळी आहेत आणि विशेष करून ज्या खाणीच्या ज्या वाशिरीच्या संदर्भात एन एम ग्लोबल एन एम ग्लो ग्लोबल हा तर मोठा माणूस आहे नागपुरातले मोठमोठे राजकारणी त्यांच्यावर हा पाठीवर हात ठेवून आहे तर त्यामुळे त्याच्यावर कारवाई होणार कशी नागपुरातले मला वाटतं की नागपुरातल्या राजकारण्याकडे सुद्धा त्यातला पैसा येतो आहे शेतकरी गेला मेला शेतकऱ्याचं पीक उद्ध्वस्त झाला शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तरी काही पडणार नाही पण आम्ही लक्ष घालू आपण निदर्शनास आणून दिलं ब्लॅक मार्केटिंग आहे त्यामध्ये कचरा मिसळवला जातोय की डस्ट मिसळली जाते याच्यातून प्रचंड पैसा मिळवला जात आहे अधिकाऱ्यापासून सर्व राजकारणी त्यामध्ये इन्वॉल्व्ह आहेत हे सगळा धंदा गेल्या पाच सात वर्षात सुरू आहे आणि सगळ्यांना हप्ता जातो आहे त्यामुळे कोणी तो विभागही काम करत नाही विभागाचे अधिकारी काम करत नाही कारवाई करत नाही सब बंगाल आहे आणि सत्ता बदलल्याशिवाय कोडशामध्ये झालेल्या या सगळ्या प्रकरणावर नियंत्रण आणता येईल त्या नियम बाह्य त्या रुक्मिणीला तर माझ्या माहितीप्रमाणे रुक्मिणी आणि ते गुप्ता कोलवाश्री वगैरे मिळून आठशे कोटी रुपये चा दंदा त्यांच्यावर आहे ते दंडाची वसुली होत नाही पण धंदा मात्र सुरू आहे थँक्यू